चिपळूणमध्ये पावसाचा जोर वाढतच जातोय. खूप मोठ्या प्रमाणावरती सध्या पाऊस चालू आहे चिपळूणमध्ये. आता संध्याकाळचे साडेपाच वाजलेत. पुन्हा एकदा पावसाचा जोर वाढलाय आणि घडघडणं, विजा कडकडणं ते वाढतच चाललेलं आहे. जवळजवळ एक तासभर झाला हा पाऊस लागतोय. असं वाटत होतं की पावसाचा जोर कमी होईल, पण अचानक मोठ्याने गडगडायला लागलं, विजा कडकडायला लागल्या आणि परत एकदा मुसळधार पाऊस आलाय गडगडून. आपण बघितलं तर अजूनही आता म-, म-, मधीच वीज चमकते. खूप मोठ्या प्रमाणावरती गडगडतंय, एवढ्या मोठ्या प्रमाणावरती गडगडतंय की घाबरून जायला होतं. एवढ्या मोठ्या प्रमाणावरती आता चिपळूणमध्ये सध्या पाऊस चालू आहे. जवळजवळ तीन वाजता हा पाऊस चालू झाला होता आणि त्यानंतर पंधरा वीस मिनिटं मध्ये पाऊस थांबला. असं वाटत होतं की पाऊस निघून गेला, पण त्यानंतर परत एकदा जोरात गडगडायला लागलं, त्यानंतर विजा चमकायला लागल्या आणि त्यानंतर जो हा पाऊस झाला, पाऊस चालू झालाय तो कंटिन्यू पाऊस चालू आहे आता. आणि मधीच मोठ्याने गडगडतं, त्यानंतर विजा सुद्धा चमकतायत. आणि मान्सून पूर्व पाऊस म्हणता म्हणता आता कोकणामध्ये मान्सून, मान्सून आलाय असं म्हणायला काही वावगं ठरणार नाही. एवढ्या मोठ्या प्रमाणावरती आता पाऊस चिपळूणमध्ये सध्या लागतोय. आणि जसं काय मान्सूनने हजेरी लावले कोकणामध्ये, अशा प्रकारे मोठ्या प्रमाणावरती गडगडून विजा कडकडून चिपळूणमध्ये पाऊस पडायला सुरुवात झाली. आपण बघितलं तर आत्ताच मोठ्या प्रमाणावरती वीज कडकडली, एवढ्या मोठ्याने गडगडते, तुम्ही आवाज, आवाज घेऊ शकता. खूप मोठ्या प्रमाणावरती गडगडाट चाललाय चिपळूणमध्ये आता. दुपारचे तीन वाजलेत आणि चिपळूणमध्ये पावसाला सुरुवात झाली. काही वेळापूर्वी जोरदार वारा आला होता, लाईट सुद्धा गेले आणि पावसाने सुरुवात केलेली आहे. अचानक ऊन असताना, दुपारी कडक ऊन असताना अचानक पावसाने सुरुवात केल्यामुळे पूर्ण वातावरणात गारवा आलाय. मी आता मार्कंडी एरियामध्ये आहे. सहज बाजारात जायला निघालो होतो, पण ज्यावेळेला बाहेर पडलो त्यावेळेला असं वाटत होतं की पाऊस येणार नाही, थोडासा वारा सुटला होता. पण जस्ट घरातून बाहेर आलो आणि जोरदार पावसाला सुरुवात झाली. हळूहळू आता रोज संध्याकाळी पाऊस पडायला सुरुवात झाली, कारण की, अ, परवा सुद्धा मी गुहागरवरून आलो त्यावेळेला सुद्धा पाऊस पडत होता चिपळूणमध्ये संध्याकाळी पाच सहाच्या दरम्यान. आज, अ, दुपारी तीन वाजताच पावसाने सुरुवात केली. आकाशाकडे बघितलं तर चांगले, अ, ढग आलेत, बऱ्यापैकी काळोख केलाय पावसाने. पावसाचा जोर काय कमी होत नाहीये, हळूहळू पावसाचा जोर वाढतच जातोय. एकदम म्हणजे मुसळधार पाऊस पडायला सुरुवात झाली चिपळूणमध्ये असं म्हटलं तरी चालेल. आता इथे बघितलं तर पाणी, आपल्या छतावरचं पाणी किती मोठ्या प्रमाणावरती येते ते आपल्याला दिसू शकतं. आणि अचानक जे काही बाईकवाले किंवा बाहेर पडले होते बाजारामध्ये जाण्यासाठी, त्यांची एकच तारांबळ उडाले. मी सुद्धा इथेच बाईक पार्क केले आणि इथे बाजूलाच थांबलोय.
परवा पाऊस लागला त्यावेळेला एवढा जोर नव्हता पावसामध्ये, पण आज आपण बघितलं तर चांगला मुसळधार पाऊस सुरू झालाय तीन वाजता. आणि हळूहळू रस्त्यावरची जी रहदारी आहे ती कमी होत जाणार आहे, कारण की अचानक पाऊस आल्यामुळे सगळ्यांची एकच गडबड झाली. चिपळूणमध्ये मुसळधार पाऊस पडायला सुरुवात झाली. आता मी मार्कंडीमध्ये आपण बघितलं तर किती मोठ्या प्रमाणावरती चिपळूणमध्ये पाऊस पडायला सुरुवात होते. कॅमेऱ्यावरती पण सुद्धा पूर्व मॉइश्चर आला आणि भुरकट दिसायला लागलाय. माझ्या मागच्या बाजूला बघितलं तर इकडे पूर्ण पावसाने मुसळधार एकदम चांगली सुरुवात केलेली आहे. चिपळूणमध्ये एक गारवाच आलाय. जवळजवळ दुपारी कडकडीत ऊन असताना आता संध्याकाळी साडेतीनच्या दरम्यान हा मुसळधार पाऊस आलाय. पूर्ण आकाशामध्ये आपण बघितलं तर पूर्ण काळोख झालाय, चांगले ढग दाटलेत, म्हणजे पाऊस लगेच थांबणार नाही असं दिसतंय. अचानक बाहेर पडलेल्या सगळ्या चिपळूणकरांची धावपळ झाली. आपण बघितलं तर सर्वजण भिजून गेलेत, कारण की एवढं कडकडीत ऊन होतं ना, असं वाटत नव्हतं की पाऊस येईल. त्यामुळे कोणी छत्री वगैरे रेनकोट वगैरे कोणी आणला नाही आणि अचानक पावसामुळे सगळ्या बाईकवाल्यांची एकच धावपळ झाली. मार्कंडीचा जो भाग आहे त्या भागामध्ये मी इथं उभा आहे. जवळजवळ दहा मिनिटं झाली पावसाचा जोर काही कमी होत नाही. आपण बघितलं तर किती मोठ्या प्रमाणावरती रस्त्याच्या बाजूला आपल्याला पाणी साठलेलं दिसतंय आणि हे साठलेलं पाणी त्याच्यावरनं तुम्हाला अंदाज येईल की किती मोठ्या प्रमाणावरती पाऊस चालू आहे चिपळूणमध्ये. आता सु जुना काळभैरव मंदिराच्या इथला परिसर आहे, आपण बघू शकतो अजून सुद्धा पावसाने थांबायचं नाव काही घेतलेलं नाहीये. चांगला मुसळधार पाऊस चालू आहे चिपळूणमध्ये. रस्त्याच्या बाजूला आपण बघितलं तर हळूहळू पाणी साठायला सुरुवात झाली आणि जुना काळभैरव मंदिर आहे त्याचं इथे काम चालू आहे. आपण बघितलं तर नवीन मंदिराचं काम चालू आहे आणि ह्या बाजूला मंदिर जुनं मंदिर आहे, मुख्य मंदिर आहे. आणि आपण एकंदरीत बघितलं तर अजून सुद्धा पावसाने चांगला काळोख केलाय. पावसाचा जो जोर आहे तो कमी होत नाहीये. अचानक आलेल्या पावसाने पूर्ण चिपळूणकरांची एक तारांबळच उडवून दिली. हळूहळू रस्त्यावरची जी रहदारी आहे ती कमी व्हायला सुरुवात झाली. आजूबाजूला एकही गाड्या दिसत नाहीयेत आता. तर पाऊस काय थांबायचं नाव घेत नाहीये. संध्याकाळचे जवळजवळ पाच वाजायला आले तरी पण चिपळूणमध्ये मुसळधार पाऊस चालू आहे. काही वेळापूर्वी जबरदस्त जोराने घडघडत होतं आणि त्यानंतर परत एकदा थोडा वेळ विश्रांती घेऊन परत एकदा मुसळधार पावसाने सुरुवात केली. आपण या बाजूला बघितलं तर चिंच नाक्याच्या बाजूचा एरिया दिसतोय आपल्याला, समोरचा एरिया. त्या साईडला अजून सुद्धा मोठ्या प्रमाणावरती काळे ढग दिसत आहेत आणि त्या डोंगराच्या साईडला बघितलं तर मोठ्या प्रमाणावरती त्या बाजूला पाऊस लागतोय, कारण की त्या साईडला आपल्याला धुक्यासारखं दिसतंय. आणि इकडे बघितलं तर किती मोठ्या प्रमाणावरती पाऊस लागतोय याचा आपल्याला अंदाज येईल.
अ, ज्या पावळ्या पडतात, पत्र्यावरचं पाणी पडतंय ते किती मोठ्या प्रमाणावर पडतंय हे आपल्याला लक्षात येत आहे. आणि जवळजवळ म-, मान्सूनपूर्व पाऊस सुरू झाल्यापासून आज जो चिपळूणमध्ये पाऊस पडलाय तो मुसळधार आहे. अ, सगळ्यात जास्त पाऊस पहिल्यांदा आज चिपळूणमध्ये पडतोय. जवळजवळ दुपारी कडकडीत ऊन असताना सुद्धा संध्याकाळी मुसळधार पावसामुळे पूर्ण वातावरण आहे ते थंडगार झालंय एकदम. किती मोठ्या प्रमाणावरती पाऊस लागतोय हे आपल्याला हे दृश्य बघितल्यानंतर लक्षात येतं. मी टेरेसवरती आलोय आणि पावसाचा जोर काही कमी होत नाहीये, अजूनही पावसाचा जोर वाढतच निघालेला आहे. आपण बघू शकतो किती मोठ्या प्रमाणावरती पाऊस पडतोय. जवळजवळ एक प्रकारे मान्सूनच आलाय असं वाटतंय. हा मान्सून पूर्व पाऊस आहे. अजूनही कोकणामध्ये मान्सून दाखल झालेला नाहीये, तरी सुद्धा हा जो पाऊस पडतोय तो एकंदरीत मान्सून आल्यासारखाच मोठ्याने मुसळधार पाऊस पडतोय. जवळजवळ तीन वाजायच्या दरम्यान पावसाने सुरुवात केली होती आणि त्यानंतर हळूहळू पावसाचा जोर वाढतच गेलाय. आपल्याला जे समोर पंदळचं पाणी पडतंय त्याच्यावरून आपल्याला अंदाज येईल की किती मोठ्या प्रमाणावरती आता चिपळूणमध्ये पाऊस चालू आहे. हा रेल्वे स्टेशनच्या बाजूचा एरिया आहे, त्या साईडला आपल्याला परशुराम साईडला मोठ्या प्रमाणावरती धुकं दिसतंय, म्हणजे त्या बाजूला सुद्धा खूप मोठ्या प्रमाणावरती पाऊस पडतोय. मोठ्या प्रमाणे वारा, मोठ्या प्रमाणावर वारा आणि पाऊस असल्यामुळे जी झड मारते त्यामुळे बघू शकतो आपण इथे टेरेसवरती किती मोठ्या प्रमाणावरती पाणी साचलंय. आणि मुसळधार पाऊस आणि वारा अशा प्रकारे हा जोरदार मान्सूनपूर्व पाऊस चालू आहे. आपण त्या बाजूला हा जो समोरचा एरिया दिसतोय तो बहादूर शेख साईडचा एरिया आहे, खेरडी साईडचा. तिकडचा आपल्याला आकाशामध्ये काहीच दिसत नाही, पूर्ण धुक्यासारखं वातावरण झालंय. याचाच अर्थ त्या बाजूला सुद्धा खूप मोठ्या प्रमाणावरती पाऊस पडतोय. खाली आपण ह्या मैदानावरती बघितलं तर हळूहळू पाणी साठायला सुरुवात झाली. खूप मोठ्या प्रमाणावरती चिपळूणमध्ये आता पाऊस चालू आहे. आता जो पाऊस लागतोय तो खूप मोठ्या प्रमाणावरती लागत असल्यामुळे चिपळूणमध्ये पूर्ण गारवा आलाय. हळूहळू पावसाचा जोर आहे तो वाढतच चाललेला आहे. आपण बघितलं तर ह्या बाजूला रेल्वे स्टेशनचा एरिया आपल्याला दिसतोय, त्या बाजूला सुद्धा किती मोठ्या प्रमाणावरती धुका आहे. आकाशाकडे बघितलं तर काळे ढग मोठ्या प्रमाणावरती दिसत आहेत आणि पूर्ण डोंगराच्या बाजूला बघितलं तर त्या बाजूला पूर्ण धुक्यासारखं दिसतंय. त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावरती पाऊस पडतोय. म्हणजे चिपळूण तालुक्यामध्ये, पूर्ण तालुक्यामध्ये हा मोठ्या प्रमाणावरती पाऊस चालू आहे. आणि एकंदरीत आताचा पाऊस बघितला तर सगळ्या बाजूलाच लागत नाही, काही ठिकाणी पाऊस लागतो हा, पण आता बघितलं तर एकंदरीत पूर्णपणे चिपळूणमध्ये मोठ्या प्रमाणावरती पाऊस सध्या चालू आहे. मी टेरेसवरून आता ग्राउंड फ्लोअरला आलोय. आपण बघितलं तर इकडे हळूहळू पाणी साठायला सुरुवात झाली आहे. अं, आजूबाजूचा परिसर आहे तो पूर्ण गारवा निर्माण झालाय परिसरामध्ये, कारण की खूप मोठ्या प्रमाणावरती गरमी होत होती. थोडा पाऊस पडायचा, त्यानंतर गायब व्हायचा परत. आणि आज तर खूप जवळजवळ अर्धा पाऊण तास झाला कंटिन्यू पाऊस लागतोय. आकाशाकडे बघितलं तर अजूनही मोठ्या प्रमाणावरती काळे ढग आहेत. जवळजवळ अर्धा तास झाला अजूनही पाऊस थांबायचं नाव घेत नाहीये. मुसळधार पाऊस चालू आहे चिपळूणमध्ये. हा मार्कंडीमधील एरिया आहे आणि आपण बघितलं तर अजूनसुद्धा आकाशामध्ये खूप मोठ्या प्रमाणावरती ढग आहेत. पाठच्या बाजूला इथे पटांगण आहे, तिथे हळूहळू पाणी साठायला सुरुवात झाली. जवळजवळ खूप मोठ्या प्रमाणावरती गरमीचा त्रास होत होता चिपळूणकरांना, त्यामुळे गारव्यामुळे चिपळूणकर सुखावतील, पण अचानक आलेल्या पावसामुळे सगळ्यांची तारांबळ उडाले. खूप मोठ्या प्रमाणावरती चिपळूणमध्ये पाऊस चालू आहे. आपण बघितलं तर हळूहळू हा पावसाचा जोर कमी होईल असं वाटत होतं, पण पावसाचा जोर काही कमी होत नाहीये. बघा ह्या बाजूला अजून सुद्धा खूप मोठ्या प्रमाणावरती आकाशामध्ये आपल्याला ढग दिसत आहे, म्हणजे हा पाऊस अजूनही पडत राहणार आहे.
बोललेले नाही आले.